स्वराज्य सप्ताह औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रीय संत गाडगे महाराज तसेच त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता माता रमाई आंबेडकर उद्यान, आधारवाडी, कल्याण पश्चिम या ठिकाणी स्वच्छता अभियान उपक्रम राबविण्यात आला. सदर अभियानामध्ये कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा मायाताई कटारिया, रेखाताई सोनवणे, सुधाकर खैरे सर, दत्तात्रय गव्हाणकर, स्वप्नील सूर्यवंशी, प्रकाश हरड, अमित खोत, निलेश गायकवाड, दर्शन देशमुख, पूनम सोनवणे, राजेंद्र सोनवणे, अर्चना डोळे, मिथुन भोईर बागवान. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक व आधारवाडीतील सर्व धम्म बांधव, महापालिका कर्मचारी तसेच सदर अभियानामध्ये कार्यक्रम प्रमुख विनोद भोईर, चंद्रकांत वाघचौरे, विनोद भालेराव, विनोद जाधव, नितीन गायकवाड, दिलीप वाघचौरे, अर्जुन साळवे, नंदिनी साळवे, बौद्धचार्य खंडाळगे, प्रवीण बोदडे, अशोक भालेराव, सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळाचे लक्ष्मण वाराळे, मारुती पाटील, चंद्रशेखर तांबोळी, अमित पाटील, जगन्नाथ देवरे, वैशाली आंबेडकर असे अनेक धम्म बांधव उपस्थित होते. यावेळी मान्यवर पाहुण्यांचा विनोद भगवान भोईर यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस कर्मचारी, KDMC कामगार आणि सर्व उपस्थित नागरिक यांचे विनोद भोईर यांनी आभार मानले.
रोज सकाळ संध्याकाळ येणारी मंडळी, शिवाय सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सर्व ज्येष्ठ नागरिक आणि रमाबाई मंडळाचे मंडळी सगळी, विशेष करून विनोद भोईर, मागे साहेबांचा, गौड साहेबांचा इथे आमचा एका कार्यक्रम म्हणजे कामानिमित्त भेट झाली आणि त्यांच्या प्रेरणेतून हा आपण कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम नगण्य याला म्हणतोय. त्यांना मी आता इथे आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासन देऊ इच्छितो की साहेब, आपण 10-15 दिवस आधी हा कार्यक्रम ठरवा आणि कल्याणला तुम्ही सांगाल त्यापासून सुरुवात करायची आणि एका वेळेला कमीत कमी 1 किलोमीटर तरी रस्ता साफ होईल असा आपण प्रयत्न करूया.
हा बोल. नको जरा मी ह्याच्यामध्ये करतो, एक 5 मिनिटात फोन करतो तुला.
आणि सर्वात तुम्ही आम्हाला प्रेरणा दिली, तुम्ही आमच्या जोपर्यंत तुम्ही इथे कल्याणमध्ये आहात तोपर्यंत तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तुमच्या पाठीशी आम्ही या कार्यक्रमासाठी, यामध्ये कुठलाही पॉलिटिक्स नाही, कुठल्याही पक्षाचं काम नाही आणि कुठल्याही जातीचा नाही, धर्माचा नाही, फक्त एक लोकसेवा किंवा एक तुम्ही आता तिथल्या कार्याला तुम्हाला मदत करायची या हेतून आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहोत. आणि त्यात तुम्ही मुद्दाम होऊन त्यात लक्ष घालून आम्हाला तुम्ही गाईड करा. हां, thank you very much आपण आल्याबद्दल.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज व आपण माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम केला. कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक गौड साहेब यांच्या संकल्पनेतून आलेले आहे आणि त्यांनी आम्ही एका कार्यक्रमानिमित्त त्यांच्याकडे गेला असताना त्यांनी आम्हाला सर्वांना समजावून सांगितलं तर तुम्ही जाती तोडत समाज जोडत एक कार्यक्रम करा, म्हणजे याच्यातून एक तुमची एक सगळ्यांची भावना आहे की सगळीतरी एकत्र येण्याची होईल. आणि तरुण आणि जे तुम्ही पण तरुणच आहेत, तुम्हाला मी म्हातारा बोलत नाही, त्या हिशोबाने भाषा तुम्ही आमच्यापेक्षा तरुण आहेत आणि तुमचा जो तुमचा अनुभव आहे, विचार प्रकल्प आहे, तुमचे जे विचार आहेत ते आमच्या तरुणांना दिले तर त्याला बळकटी होईल, कारण तुम्ही तुमचा अनुभव हा महत्त्वाचा आहे, तो महत्त्वाचा अनुभव, कारण तुम्ही आज 70-80च्या वयाला आलेले आहेत आणि तुमचा जो अनुभव आहे तो फार आमच्यासारख्या तरुण नाही, कारण तरुण जो रक्त असतो तो गरम असतो आणि त्याच्यातून वेगवेगळ्या गुन्हेगारीकडे जातात. साहेब आहेत म्हणून मी बोलतो आणि साहेबांची जी संकल्पना आहे ती फार छान आहे. तसेच आपले ACP साहेब घेटे साहेब इथे येऊन गेले आणि त्यांनी आपल्याला इथे सहकार्याची भूमिका दाखवली आणि साहेबांनी सांगितलं की आपले सीपींची जी कल्पना आहे का हे असे कार्यक्रम राबवले पाहिजेत.
डुंबरे साहेबांची कल्पना.
हां, सीपी साहेबांचं नाव आशुतोष डुंबरे साहेबांनी सांगितलं साहेबांना का हे कार्यक्रम तुम्ही एक राबवा, कारण सामाजिक कसं जाती तोडो आणि समाज जोडो हे असे कार्यक्रम राबवले तरच आपला समाज जोडला जाईल आणि लोकांना एक प्रेरणा भेटेल.
आशुतोष डुंबरे साहेब.
कारण सर्वांचं असं म्हणणं आहे की स्वच्छता पाहिजे. जपानमध्ये असं आहे का जपानमध्ये झिरो कचरा होतो, प्रत्येक नागरिक आहे तिथं सफाई कामगारच नाही. हे आपल्याकडे व्हायला भरपूर हे होईल, कारण आपल्याकडे लोकसंख्या भरपूर आहे. पण साहेबांनी जे आपल्याला कल्पना दिलेलं आहे त्याला मी साहेबांना धन्यवाद देतो आणि त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राबवली ती त्याच्यामध्ये मी धन्यवाद. तसेच त्यांचे ग्रुपचे सगळे अधिकारी आले, पोलीस वरिष्ठ अधिकारी साहेब आले, त्याच्यानंतर त्यांचे कर्मचारी आले, तसेच महानगरपालिकेचे जे कर्मचाऱ्यांनी आपल्याला जो सहकार्य केला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो.
आणि KDMC.
तसेच ज्येष्ठ नागरिकांनी आवर्जून त्यांना गोळ्या खायला लागतात, त्यांना नाश्ता करायला लागतो, पण तरी पण ते थांबले.
पुढच्या वेळी आपण नाश्त्याची व्यवस्था करू.
हां, पुढे पुढे आपण ही सुरुवात केलेली आहे, तरी पण मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.